मित्रांनो नमस्कार, मी pravingavande, तुमचा मित्र, परत एकदा तुमचं हृदयाच्या तळापासून तुमच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे mamachabhajipala. मित्रांनो, टायटल थंबनेल पाहून तुम्ही समजला असाल का एका स्वप्नाच्या विषयी मला बोलायचं आहे आज. जे स्वप्न आहे सोशल मीडियावरती आपण का काम करतो, कशासाठी काम करतो, हे तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे. तसं तर लोकं म्हणते की आपलं स्वप्न, आपलं ध्येय हे कोणाला सांगितलं नाही गेलं पाहिजे, पण मला सांगावं वाटतंय, आपण सोशल मीडियावरती जसं इंस्टाग्राम, फेसबुक, हे यूट्यूब ह्याच्यावरती का काम करतो हे कळणं खूप गरजेचं आहे. माझ्या हिशोबानं मला का काम करायचं आहे याच्यावरती, कशासाठी काम करण्याचं आहे, ध्येय काय आहे, उद्दिष्ट काय आहे, एक मोठं असं फेमस नाव व्हायला पाहिजे किंवा आमाप संपत्ती, गाडे, बंगले असं काही झालं पाहिजे, हा उद्देश अजिबात नाही आहे. एक रील स्टार म्हणून आपल्याकडे पाहिलं गेलं पाहिजे असं पण अजिबात वाच वाटत नाही. उद्देश फक्त एकच आहे, खूप संघर्ष, खूप मेहनत केली मित्रांनो जीवनामध्ये. एक स्वप्न होतं स्वतःचं का आपण मिलिटरीमध्ये जायचं आणि मिलिटरीत जाऊन देशसेवेत म्हणजे रुजू व्हायचं, थोडक्यात सांगायचं. पण ते काही कारणास्तव होऊ शकलं नाही. मेडिकलमध्ये अनफिट असल्या कारणानं ते माझं स्वप्न ते स्वप्नच राहिलं. पण ह्या याच्या माध्यमातून मला म्हणजे ह्या सोशल मीडियाद्वारे जो पण पैसा येईल त्याच्यामधून मला एक काम करायचं आहे मित्रांनो. आता जे पोरं मिलिटरी भरतीची, पोलीस भरतीची किंवा सोशल सर्व्हिसेस म्हणजे M P S C, U P S सीची तयारी करतात, गरजू पोरं जे राहते ना त्यांना आपल्याकडून मदत झाली पाहिजे. ती कशी झाली पाहिजे, एक छोटंसं लॅब उघडलं गेलं पाहिजे त्यांच्या वाचनासाठी, त्यांच्या अभ्यासासाठी. त्यांचे जे रनिंगचे शूज आहे, रनिंग शूज आहे किंवा ट्रॅक आहे, जे आपण कपडे म्हणतो, ते आपल्याकडून त्यांना गेले गे दिले गेले पाहिजे. आजकाल गरीब कोण नाही आहे, सगळे ते त्याच्याजवळ ते त्याच्यापुरतं आहे. पण असे भरपूर लोक आहे, असे भरपूर पोरं आहे का त्यांचे आईवडील त्यांना सपोर्ट नाही करू शकत पाहिजे तेवढं. प्रत्येक आईवडील आपल्या पोराला शक्यतोवर सपोर्ट करतेच, पण हे माझ्याकडून आपल्याकडून तुमच्या सपोर्ट कडून हे असं झालं पाहिजे हे मला कुठंतरी वाटतं.
एखाद्या पोराला जर भरतीला जायचं आहे, त्याच्याकडे पैसे नसले भरतीला जाण्यासाठी, गाडी भाडं किंवा तिथला खर्च, आपण हजार दोन हजार रुपये त्याला देऊ शकलो पाहिजे, एवढीच इच्छा आहे, दुसरं काहीच नाही. आपल्या छोट्याशा वाचनालयामध्ये तो येऊन घंटा तास दोन तास त्याचे पुस्तकं जे असतील अभ्यासक्रम, मिलिटरीचा म्हणा, पोलीसचा म्हणा किंवा M P S C U P S सीचा, जे पण आपल्याकडून शक्य होईल पुस्तक आणण्याचं, ते आणून आपण तिथं ठेवू लायब्ररीमध्ये आणि ते पोरं तिथे येऊन त्यांना अभ्यास केला पाहिजे, असा आपला उद्देश आहे, दुसरं काहीच नाही. कारण काय होतं, स्वप्न जेव्हा तुटतं ना माणसाचं अपूर्ण राहतं ना, तेव्हा माणूस आतून तुटून जातो. कारण हे माझ्यासोबत झालेलं आहे. खूप आतून वाटायचं का मिलिटरीत आपण गेलो पाहिजे. मिलिटरीचंच एक वेड होतं, पण ते नशीब म्हणता येईल त्याला, नशीब आपलं खराब का आपण जाऊ शकलो नाही. मी अकरा वेळेस मिलिटरी भरती ट्राय केलेली आहे. अकरा वेळेस त्यातून मी नऊ वेळेस ग्राउंड काढलेलं आहे आणि सात वेळेस मी मेडिकल अनफिट झालेलो आहे. त्याच्यामुळं कुठंतरी खंत वाटते का मदतीपासून कोणीतरी वंचित राहील किंवा वंचित राहिलं नाही पाहिजे असं वाटतं. गरजू एखादं पोरगा असलं त्याच्याकडून त्याच्या त्याची मदत आपल्याकडून ही झालीच पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण हे हृदयाच्या तळापासून मी बोललेलो आहे. कारण हे आतमधून स्वप्न पाहिलेलं आहे. हे स्वप्न मला सांगायचं नव्हतं कोणाला, आणि मी असं करणार, जरूर करणार. सोशल मीडियावरून मला जरी पैसा नाही आला तरी मी जेवढं शक्य होईल ना माझ्याकडून तेवढी मी त्या पोरांना मदत करणार शंभर टक्के. जय हिंद.